नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता नमो शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज. बघा आता नमो शेतकऱ्यांची तारीख झाली ना फिक्स. बघा आता नमो शेतकऱ्यांना ज्या लाभार्थ्यांचे पूर्णपणे आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा आता लाभार्थ्यांना ती सहावा हप्ता आपला लवकरात लवकर मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हाला आता कोणत्या तारखेला मिळणार आहे पैसे, तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बराच उशीर करायला लागला. बघा तुम्हाला अजूनही महिनाभर झालं तुम्हाला पैसेच मिळाले नाही, अजून बी अर्थसंकल्पना जाहीर झाली पण तुमचे पैसे कधी मिळणार हे सगळ्याच्या मनात शंका निर्माण होत्या. तर बघा आता तुमच्या या शंकाला पूर्णपणे निषाद मिळणार आहे. तर बघा तुम्हाला आता पैसे पूर्णपणे मिळणार आहे. काही मोर्चामध्येही विचारले होते की नमो शेतकऱ्यांचे पैसे का मिळाले नाही, तर बघा आता हे स्पष्टपणे सांगितले. बघा या जिल्ह्यातनी आता तुमची यादी तर जाहीरच झाली आहे, तुम्ही बघली नसेल तर बघून घ्या, तर आपल्या व्हिडिओमध्ये टाकली आहे. तर बघा आता तुमची तारीख कोणती देण्यात आली आहे. तर नमो शेतकरी योजनेला शेतकऱ्यांना बऱ्याच आतुरतेने वाट बघत होती. तर बघा आता एक तारीख फिक्स करण्यात आली. तर बघा आता आज दिनांक 19 मार्च या दिवशी बघा लाभार्थ्यांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे आणि बघा 20 मार्च या रोजी पूर्णपणे शेतकऱ्यांचे पैसे पडणार हे टोटल मुख्यमंत्र्यांनी निर्णय. तर बघा तुमचे पैसे लवकरात लवकर पडून जातील. तर बघा तुमची अजूनही तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च यांचेही पैसे मिळाले नसेल तर तेही तुम्हाला मिळतील. बघा जर तुम्ही DBT काढलं नसेल तर तुम्हाला थोडासा उशीर लागेल आणि तुमच्या खात्यावर मेसेज यायला उशीर लागेल. तुम्ही बघू शकता होम स्क्रीनवर. तर बघा तुम्हाला आधार कार्ड जर बँकेला लिंक नाही केलं असेल तर तेही करून जा, कारण जर तुम्ही आधार कार्ड जर लिंक नसेल तर तुम्हाला पैसे पडल्याचं कळत नाही. आणि DBTचं महत्त्व तर माहीतच आहे तुम्हाला. DBT म्हणजे डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे पट देतात आणि आधार कार्ड शिवाय तुम्हाला बँक खात्यात तुम्हाला पैसे काढता येत नाही आणि तुम्हाला कळत बी नाही. आणि सर्वात महत्त्व, तुम्ही जर बँकेला KYC केली नसेल तर तेही करून जा. बघा या KYCमुळे तुम्हाला बऱ्याच अडचणी येऊ शकतात. बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे अडकले आहेत या KYCमुळे आणि या कामामुळे, तर तुम्ही हे करून जा. तर बघा आता लाभार्थ्यांनो तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर लाभार्थ्यांनो ज्यांना काही समस्या असेल तर तेही कळवा आणि बघा तुमचे पैसे पडले की नाही पडले तेही आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. बघा 20 तारखेच्या आत तुम्हाला पैसे पडण्याचा निश्चय केला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून द्या.